मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, मिचौंग हे चक्रीवादळ कोणत्या ठिकाणी तयार झाले आहे? ए बंगालचा उपसागर, बी अटलांटिक समुद्र, सी अरबी समुद्र, डी पॅसिफिक महासागर. उत्तर आहे ए बंगालचा उपसागर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शासकाने रुपया भारतात आणला? पर्याय पाहूयात. A Alauddin Khilji, B Akbar, C Sher Shah Suri, D Shahjahan. उत्तर आहे सी शेरशाह सुरी. पुढचा प्रश्न, सलाल धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधले आहे? ए महानदी, बी सतलज, सी कृष्णा, डी चिनाब. उत्तर आहे बी सतलज. पुढचा प्रश्न, सत्यशोधक समाजाच्या स्थापनेला 24 सप्टेंबर 2023 रोजी किती वर्ष पूर्ण झाली? ए 100 वर्ष, बी 125 वर्ष, सी 150 वर्ष, डी 200 वर्ष. उत्तर आहे सी 150 वर्ष. पुढचा प्रश्न, कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. ए चंद्रपूर जिल्ह्यात, बी अकोला जिल्ह्यात, सी नाशिक जिल्ह्यात, डी नागपूर जिल्ह्यात. उत्तर आहे डी नागपूर जिल्ह्यात. सांगा पाहू ह्याचं उत्तर. कूट कूट काडी पोटात नाडी, राम जन्मला हात जोडी, कृष्ण जन्मला हात जोडी. विचार करा, या कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये करायचं. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्की उपयुक्त आहे, त्यांच्यापर्यंत शेअर करा.